अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाची लगबग सुरू असून 22 जानेवारीला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. एकीकडे या सोहळ्याची देशभर चर्चा होत असताना दुसरीकडे चर्चा आहे ती कोल्हापूरच्या निवास पाटील यांची. अयोध्येत राम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे यासाठी अनेकांनी आंदोलनात सहभाग घेतला होता. याच लढ्यातील एक कारसेवक होते कोल्हापूरचे निवास पाटील. निवास पाटील यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग तर घेतला होताच, पण त्याचवेळी आंदोलनानंतर त्यांनी एक निर्धारही केला होता. तो निर्धार होता अयोध्येतील त्याच जागेवर श्रीराम मंदिर बांधलं जात नाही तोवर पायात चप्पल न घालण्याचा. आता या घटनेला तब्बल 30 वर्षांहून अधिक काळ लोटला असला तरी निवास पाटील यांनी त्यांचा शब्द पाळलाय. 1992 पासून आजपर्यंत त्यांनी अनवाणी आयुष्य काढलंय. श्रीराम जन्मभूमीचं आंदोलन झालं तेव्हा ते फक्त 19 वर्षांचे होते. आज राम मंदिर उभं राहतंय. येत्या 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होतीये. आता निवास पाटील 32 वर्षांनी पायात चप्पल घालणार आहेत. राम मंदिरासाठीचा हा संकल्प पूर्ण होत असल्यानं गावाच्या वतीनं 22 जानेवारीलाच त्यांचा नागरी सत्कारही करण्यात येणार आहे. अयोध्येत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा दिवस माझ्यासाठी आयुष्यातील सुवर्णक्षण असून कारसेवकांचं बलिदान सार्थक झाल्याची भावना यावेळी निवास पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही 6 डिसेंबर 1992ला जी कारसेवा आयोजित झाली त्या कारसेवेमध्ये प्रत्यक्षात भाग घेऊन त्या ठिकाणी बाबरी ढाचा आम्ही पाडला आणि बाबरी ढाचा पाडल्यानंतर भव्य या ठिकाणी राम मंदिर होत नाही आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती स्थापित होत नाही तोपर्यंत आमच्या पायामध्ये चपला घालणार नाही असं मी त्यावेळेला निर्धार केला. एक पण केलं आणि हे पण म्हणजे या पणाच्या पाठीमागं कोठारी बंधूंचं बलिदान हेच माझ्यासाठी प्रेरणास्थान होतं. कारण तेच सक्क भाऊ जर दोन या ठिकाणी मंदिरासाठी जर बलिदान देत असतील तर आपणही काहीतरी करावं असा एक मनामध्ये हे आला आणि ह्या मंदिरासाठी, ह्या अपूर्ण राहिलेल्या जन्मस्थानाच्या ह्या प्रश्नासाठी आपण इथून पुढचं आयुष्य संपूर्ण अनवाणी जरी गेलं तरी चालेल, परंतु मंदिर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चप्पल पायात घालायचं नाही असा मी ठामपणे निर्धार केला. आणि हा निर्धार आज 22 जानेवारीच्या दिवसाच्या निमित्तानं माझा हा निर्धार पूर्ण होतोय, माझं हे वृत्त पूर्ण होतोय, याचा मला अभिमान आहे आणि याचा मला आज आनंद आहे. मध्यंतरच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागलं. काही जणांनी निंदानालस्ती केली, काही जणांनी चेष्टा केली, काही जणांनी विनवण्या केल्या की आता अशक्य गोष्टीसाठी हे पण हे काही शक्य होणार नाही, राम मंदिर होणार नाही, अशा बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी जे काय म्हणणं होतं त्या म्हणण्याला आम्ही तोंड देण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की एक ना एक दिवस या मंदिरासाठी असंख्य कारसेवकांनी, असंख्य रामभक्तांनी बलिदान दिलं, तसंच माझ्यासारख्या असंख्य व्रतधारी रामभक्तांची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आणि ram mandir 100% होणार याची मनाशी निर्धार करून आम्ही त्या पद्धतीनं वाटचाल केली. बऱ्याच जणांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. काही जणांनी तरी चप्पल घालण्याच्या विनवणी केल्या, तरीसुद्धा एक मनामध्ये निर्धार ठेवला की काहीही हो, आयुष्यात पुरा अनवाणी जरी गेलं तरी चालेल, पण एकदा जे काय व्रत हातात घेतले ते व्रत पूर्ण केल्याशिवाय आपण राहायचं नाही. मग भले आपल्या नशिबात असो अगर नसो, पण सगळ्यांच्या साक्षीनं रामभक्तांच्या या अतूट श्रद्धेमुळं आणि आज हा 22 जानेवारीचा क्षण आपल्याला बघायला मिळतोय आणि माझं वृत्त पूर्ण होते, हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस आहे.